नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. शासकीय कार्यालयांमध्ये कर्मचारी उशिरा येतात किंवा हजर राहत नसल्याची बरेचदा ओरड केली जाते. मात्र कार्यालयात कर्मचारी वेळेत हजर व्हावे यासाठी buldhana तहसीलदार विठ्ठल कुमरे यांनी एक नवीन संकल्पना राबवायला सुरुवात केली. शासकीय कार्यालयाची वेळ ही सकाळी 10 ते सायंकाळी 6पर्यंत असून buldhana तहसील कार्यालयातील तहसीलदारांसह सर्व कार्यरत कर्मचारी ठीक 9:45 वाजता हजर होतात आणि 10 वाजता तहसीलदारांच्या दालनामध्ये महाराष्ट्र गीताने दिवसाच्या कामकाजाची सुरुवात केली जाते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना एक वेगळी ऊर्जा प्राप्त होते. या अनोख्या उपक्रमामुळे सर्व कर्मचारी वेळेवर कार्यालयात हजर होत असल्याने तालुक्यातील आलेल्या नागरिकांची कामे गतीने होत आहेत. राज्यातील तहसीलदार कार्यालयातील हे पहिलेच संकल्पना असून इतर कार्यालयांमध्ये देखील अशा पद्धतीने उपक्रम राबवल्यास शासकीय कामकाज गतीने होऊन लेट लतीफ कर्मचाऱ्यांना नक्कीच आळा बसणार आहे.
मी buldhana येथे तहसीलदार म्हणून रुजू झाल्याच्या नंतर हे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टरचं ठिकाण असल्यामुळे आणि शासनाने ठरवून दिलेल्या वेळेत सर्वांनी कार्यालयात रुजू होऊन जनसामान्यांची कामे वेळेत व्हावीत या उद्देशाने आम्ही इतर कर्मचाऱ्यांना विनाकारण रोज रोज तुम्ही उशीर का करता किंवा उशिरा येता असं विनाकारण बोलण्यापेक्षा सर्वांनी मिळून आम्हीच सर्व कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन आपण वेळेवर लवकरात लवकर येऊन 9:45चा वेळ आहे, 9:45ला सर्व हजर होतात आणि आपण 10ला प्रार्थना का घेऊ नये हा उद्देश मी सगळ्यांच्या समोर बोलून दाखवला आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी तो मान्य केला आणि रोज आम्ही 10 वाजता सकाळी महाराष्ट्र गीत आपलं घेत असतो आणि त्यात एक सर्वांना स्फूर्ती जळते काम करण्याची, सर्वजण वेळेत हजर होतात आणि जनसामान्यांची कामे वेळेत होण्यासाठी मदत होते. या उद्देशाने आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे.
नमस्कार, आम्ही तहसील कार्यालयातील सर्व महिला आणि आमचे सर्व कर्मचारी आम्ही या कार्यक्रमामुळे खूप आनंदी आहोत आणि आम्हाला एक नवीन प्रकारची शिस्त लागलेली आहे की सगळ्यांनी 10 वाजता इथे येऊन आम्ही महाराष्ट्र गीत म्हणतो. सगळ्यांमध्ये आमच्यामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. त्यानंतर आम्ही सगळे 10 वाजता ऑफिसमध्ये उपस्थित राहिल्यानंतर येणारे सगळे अभ्यागत यांचं आम्ही व्यवस्थितरित्या कामकाज पूर्ण करू शकतो, त्याचं आम्हाला समाधान आहे.
मी देवानंद सुखदेव जाळगे, मी तहसील कार्यालयामध्ये महसूल सहाय्यक या पदावर कार्यरत आहे. सप्टेंबर 2024पासून या कार्यालयामध्ये रुजू झालो. तेव्हापासून माननीय तहसीलदार साहेब कुंभे साहेब यांनी महाराष्ट्र गीताने आमच्या तहसीलमध्ये एक प्रार्थना सुरू केली आहे. या अनुषंगाने सर्व कर्मचारी वेळेच्या आत या कार्यालयात उपस्थित राहतात. वेळेच्या आत उपस्थित राहिल्याला कोणत्याही अभ्यागतांची, कोणत्याही दिव्यांगाची कोणत्याच प्रकारची हेळसांड होत नाही. आलेल्या प्रत्येक लोकांची कामे वेळेच्या आत होतात आणि माननीय तहसीलदार साहेब अशा कोणत्याच कर्मचाऱ्यांना कोणत्याच प्रकारे त्रास देत नाही.
त्या अनुषंगाने आमचे कर्मचारी म्हणजे सर्व वेळेच्या आत येऊन बाकीच्या नागरिकांची कामं वेळेच्या आत, नैसर्गिक आपत्ती असो, इतर प्रकारचे अनुदान असो, संजय गांधीचे अनुदान असो, कोणत्याच प्रकारच्या या कार्यालयामध्ये तक्रार प्राप्त नाही आणि माननीय तहसीलदार साहेब यांच्यापासून कोणत्याच कर्मचाऱ्याला त्रास नाही आणि असाच उपक्रम सर्व तहसीलदार यांनी राबवावा अशी विनंती.